मेंबर ऑफ पार्लमेंट सुप्रियाताई सुळे, त्या पण स्वतः येणार आहेत. आणि मिस मिस सोनल कौशल, सोनल कौशल या व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहेत, जे व्हॉइसेस देतात वेगवेगळ्या ॲनिमेशन्सना, तर त्या स्वतः आहेत. जो सेकंड डे आहे त्या दिवशी आपल्याकडे यशोमती ताई येणार आहेत, यशोमती ताई ठाकूर येणार आहेत, राजेंद्र मोडक सर येणार आहेत, अभिजित सर बन्सारी येणार आहेत आणि आपल्याकडे अजून मराठी ॲक्टर्स वगैरे पण येणार आहेत, जसे विवेक सांगळे वगैरे हे लोक आहेत. तिसरा दिवस जो आहे आमच्या इव्हेंटचा, त्या दिवशी आमच्या इव्हेंटसाठी मुंबईवरनं आमच्या फील्डचे जे लोक आहेत, जे एक्सपर्ट लोक आहेत, ते लोक पार्टिसिपेट करणार आहेत. ते नागपूरला येणार आहेत. नागपूरच्या यूथला, नागपूरचे जे मुलं आहेत ज्यांना ॲनिमेशन, VFXसाठी सारख्या फील्डमध्ये एंटर करायचं आहे, त्या मुलांना मोटिवेट करायसाठी येणार आहेत आणि त्यांना गायडन्स द्यायला येणार आहे की बेसिकली ॲनिमेशन, VFX हा असा कुठे पण असा आपण लास्ट ऑप्शन म्हणून नाही विचार करायला पाहिजे कोर्सेस या आपल्या प्रोफेशनसाठी, तर हे किती इम्पॉर्टंट आहे आणि या कोर्सेसने आपल्याला किती स्कोप भेटू शकतो. तर आमचा हाच एक एम आहे की या इव्हेंटला मॅक्सिमम लोकांनी यावं, हा इव्हेंट आपण नक्की बघावा, स्टुडंट्सची क्रिएटिव्हिटी बघावी, कारण आपल्याला माहीत नसतं जनरली इथे नॉर्मल आपली मेंटॅलिटी इंजिनिअरिंग, मेडिकल, लॉवाली असते, तर याच्या व्यतिरिक्त पण मुलं किती काय करू शकतात हे आमचे मुलं दाखवून देतील या 3 दिवसांमध्ये. तर म्हणून आमचा हाच एम आहे की सगळ्यांनी यावं त्याच्यासाठी. इन्स्टिट्यूटचं नाव sir, Zee Institute of Creative Art, sorry, Zee sir, हे बेसिकली झी चॅनलचा जो आहे, झी चॅनलवाले आहेत मुंबईला, झी लर्नवाले, आपली फ्रँचायझी आहे त्याची. तर Zee Institute of Creative Art आणि हे कुसुमताई वानखेडे हॉलला, नॉर्थ अंबाझरी रोडला. हो, इव्हेंट.
या इव्हेंट्सनी नागपूरच्या विद्यार्थ्यांना किती बेनिफिट होऊ शकतो?
या इव्हेंटनी नागपूरचे जे स्टुडंट असतात, बेसिकली जे क्रिएटिव्ह फील्ड्सला आहे, जे ॲनिमेशनला आहे, VFXला आहे, आयदर की ड्रॉइंगला आहे, बाकी जे आर्टला सपोर्ट करतात आहे, त्यांना एक नवं एक्सपोजर भेटणार आहे याच्यात. आणि मी याच्यामध्ये एक आणखीन नवी टेक्नॉलॉजी प्लान करत आहोत, like AI is a new thing right now. सगळ्या फील्डमध्ये AI जे आहे ते येणार आहे आणि लोकांमध्ये याच्या बाबतीत थोडंसं एक निगेटिव्ह मार्केटिंग पण आहे की आता हे आलं तर मग आमच्या जॉबचं काय होणार, मला जॉब भेटणार आहे, नाही भेटणार आहे, काय होणार आहे. पण आमचा मोटिव्ह याच्यामध्ये हे आहे की AIला कसं कोलॅबोरेशनला द्यायचं ह्युमन इंटेलिजन्सला, सो that AIचा आपण वापर करू शकतो बेटर.
तुमच्याकडे कोणते कोणते कोर्सेस आहेत?
युजली आमच्याकडे animation, VFX, graphic designing, video editing आणि graphic designing, editing, motion graphics, VFX, animation, 2D animation आणि 3D animation अशा प्रकारचे वेगळे वेगळे ड्युरेशनचे.
डिप्लोमा आहे की डिग्री
दोन्ही आहे, डिप्लोमा पण आहे आणि डिग्री पण आहे.
12th नंतरचा डिग्री कोर्स आहे?
हा, 12th नंतर डिग्री कोर्सेस आहे. डिप्लोमा कोर्सेस जे आहे ते 10th नंतर कोणी पण करू शकतो.
तुमच्याकडून प्लेसमेंट वगैरे झाले आहे का?
येस, ॲक्च्युली आमच्या अगर स्टुडंट्स अगर आपण व्हिजिट केलं तर आमच्याकडे 15-20 प्लस स्टुडंट्स प्लेस झाले, जे आता चांगल्या कंपनीमध्ये आहे, जसे प्लास्टोमध्ये आहे, त्याच्यानंतर जे सोलार कंपनीमध्ये पण आमचे स्टुडंट्स प्लेस आहेत आणि असा प्लेसमेंट असिस्टंट आमच्याकडून असतो.
तो आहे कुठे?
कुसुमताई वानखेडे हॉल.
पण आता तुम्ही AI पण शिकवत आहे का मुलांना?
नाही, आम्ही AI नाही शिकवत आहे, पण येस, AI सॉफ्टवेअरमध्ये जर आलं तर आम्ही टेक ओव्हर करू. AI तर टेक ओव्हर तसं सॉफ्टवेअर्सला करणार नाही, पण जे काही टेक्नॉलॉजी येईल ते तर आम्ही शिकवतच आहोत आणि जे अपडेट झालं ते पण शिकवतो. ॲक्च्युली झिकॉनचा जेव्हा आमच्या कोविडमध्ये जेव्हा झिका स्टार्ट झाला, तेव्हा काय होतं की ॲनिमेशन, VFX आपल्या इकडे कसं तेवढं नावाजलेलं नाही आहे, पण हे जे मेट्रो सिटीज आहे, मुंबई, पुणे, हैदराबाद, लखनौ, इकडे खूप जास्त आहे, है ना? तर हा एक इंटेन्शन होता पौर्णिमा मॅमचा की आपण असं काही इव्हेंट केलं पाहिजे ज्याच्याने थोडंसं फेम भेटलं पाहिजे. जे म्हणजे ग्रामीण, आमच्या इकडे एक असं आहे की ग्रामीणचे मुलं जे ज्यांच्यामध्ये काही स्किल्स नव्हते, त्यांना आम्ही शिकवलं आणि चांगल्या पोस्टवर आता ते कमवत आहे. तर असे मुलं जे आहेत त्यांना थोडंसं नॉलेज असलं पाहिजे. त्या इंटेन्शननी आम्ही झिकॉन जो इव्हेंट आहे तो ऑर्गनाईज करतो. मागे 2021ला केला होता, आता 2025ला आम्ही ऑर्गनाईज करतो.
कोणी सेल्फ एम्प्लॉइड होऊ शकतो का कोर्स?
येस, फ्रीलान्सिंग करू शकता बिलकुल. जे कोर्सेस आम्ही प्रोव्हाइड करतो, ॲक्च्युली काय असतं की कोर्सेस झाल्यानंतर तुम्ही थोडासा जॉब केलं पाहिजे. त्या जॉबचा एक्सपिरियन्स आला तर तुम्ही फ्रीलान्स करू शकता ना. सेल्फ एम्प्लॉयमेंट आहे, मुलं करतात.
ॲनिमेशन आणि VFX जे आहे, तुमच्या विदर्भामध्ये त्यातला स्कोप आहे का?
हा, आपल्या इकडे ग्राफिक डिझायनिंग, एडिटिंग, मोशन ग्राफिकसाठी आपल्याला स्कोप आहे. आता नागपूरमध्ये पण डिजिटल स्टुडिओज ओपन झाले आहे, जे दिल्लीमध्ये पण प्लेसमेंट देतात आहे, VFXमध्ये पण देत आहेत. पण येस, मेट्रो सिटी जिथे फिल्म सिटीज असते तर तिथे जास्त स्कोप असतो याचा. पण येस, आपल्याकडे पण.